पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. नवरा बायको दोघांनी केला तर उत्तम आहे, नसेल जमत फक्त बायकोने करावा. पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. थोडासा बदल करून सांगतोय आधुनिक पद्धतीचा, कारण आता कसं नवरा बायको दोघेही घराबाहेर पडत असतात सकाळी नोकरीसाठी. दुपारी तुम्हाला साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, रताळ्याचा किस, वरीचा भात, ह्यातलं काही खायचं नाही आहे. मग त्या उपवासाला अर्थ नाही ना. तुम्ही उपवास करता, एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी देवाकडे धावा करताय, तर थोडंसं कंट्रोल ठेवा स्वतःवर, नाहीतर मग उपवास करूच नका. दुसरी गोष्ट, काहींना अपचन होतं, ॲसिडिटी होते, असं होत असेल तर तुम्ही बॅगमध्ये सफरचंद घालून ठेवा, एखादं दूध चालू शकेल, फळं काही चालू शकतील. संध्याकाळी घरी येताना मंदिरातच महादेवाचं दर्शन घेऊन या. तिकडे संतती प्राप्तीसाठी देवाची आराधना करा, तिकडे प्रार्थना करा. घरी आल्यावर तुम्हाला ताजा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. जर तुम्हाला काही ना सवय असते की गरम गरम नवऱ्याला जेवण वाढायचं, पोळी भाजी करायची, तसं असेल तर उत्तमच आहे. जर नसेल तर साधा वरण भात दाखवा. भात तर 10 मिनिटात कुकरात शिजतो, वरण करा साधं, वरण भात नुसतं नैवेद्य दाखवा. ओम नमः शिवाय सरळ साधा जप करा. बेलाची पानं जर जेवढी जमतील तुम्हाला 108 वाहिली चांगली चालतील, नाही तर 11, 1 जे काही जमेल ते.